काल जोडमोहा येथे अंत्यसंस्काराच्या वेळेस लोकांना नदीच्या नाल्याच्या पाण्यामधून जावं लागलं आणि शव नेत असताना अनेक कुटुंबातले सदस्य त्या पाण्यामधून जात होते. ती धोक्याची स्थिती असतानाही शेवटी दुःख आणि यातना त्याच्यातून ते मार्ग काढत होते. परंतु दुर्दैवाने अनेक वर्षामध्ये तिथे जे विद्यमान आमदार आहे त्यांचं कुठलंही अशा परिस्थितीच्या कामाच्यासाठी नियोजन नाही. जो जनसुविधेचा आणि जो लोककल्याणासाठी जो निधी येतो तो सातत्याने लोकांच्या अडचणीसाठी त्या ठिकाणी दिला गेला पाहिजे. जोडमावासियांची अनेक दिवसापासून ती मागणी होती की तिथे एक पूल झाला पाहिजे, परंतु अशा परिस्थितीमध्ये जर लोकप्रतिनिधी त्याच्याकडे दुर्लक्ष करत असतील आणि उद्या जर मोठी घटना त्याच्यातून जर घडली तर याला जबाबदार हे शासन आणि हे लोकप्रतिनिधी विद्यमान आमदार राहतील. त्या ठिकाणी ताबडतोब त्या संदर्भामधली व्यवस्था आता पावसाळ्यामध्ये तर शक्य नाही, परंतु नियोजनाच्या दृष्टिकोनातून त्याला मान्यता घेऊन तिथला तो प्रश्न सोडवावा अशा पद्धतीचं आव्हान मी त्या भागाचा एक प्रतिनिधी म्हणून, एक त्या भागातला नागरिक म्हणून मी त्यांना आव्हान या ठिकाणी देतो आणि भविष्यामध्ये आमच्याकडनं जे काही त्या ठिकाणी करता येईल ते करण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न करू. परंतु अशा पद्धतीची अनेक ठिकाणं आहेत की ज्याच्याकडे सातत्यानं दुर्लक्ष या मतदारसंघामध्ये राळेगाव विधानसभामध्ये होत आहे, लोकांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष होत आहे, याची खंत मात्र या निमित्ताने मी व्यक्त करतो. आणि निश्चितपणे त्या लोकांनी ज्या परिस्थितीतून तो मार्ग काढत ती शवयात्रा केली ती वेदनादायी आहे, त्यांच्या दुःखामध्ये मी सहभागी आहे, तेवढंच या निमित्ताने मी सांगू इच्छितो.